जावली तालुक्यातील आसनी येथे गेल्या चार ते पाच दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातला. गावातील भटक्या कुत्र्यांचा फडशा पाडल्याने असनी गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. फलटण तालुक्यातील निंभोरे येथील दुहेरी खुनाचा गुन्हा दहा तासाच्या आत पोलिसांनी केला उघड. रणजित मोहन फाळके, सध्या राहणार निंभोरे, मूळगाव सातारोड, तालुका कोरेगाव असे अटक केलेल्या आरोपीचे नाव. पुणे बेंगलोर महामार्गावर खंडाळा तालुक्यात आमदार शशिकांत शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी अतिउत्साहात खासदार शशिकांत शिंदे यांना शुभेच्छा देणारा बॅनरच लावला. सातारा जिल्ह्यातील जलप्रकल्प तलाव होणार गाळमुक्त. गाळयुक्त शिवार योजनेच्या कामांना राज्य शासनाकडून मंजुरी. कराड तालुक्यातील वाहगाव येथे शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून दोन गटात हाणामारी. या हाणामारीमध्ये एक जण जखमी. हाणामारी प्रकरणी तळबीड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात तक्रार दाखल. वाई नगरपालिकेचे दहा कोटीचे अनुदान राज्य शासनाने रोखले. पालिकेची आर्थिक स्थिती घसरल्याने हे अनुदान रोखले. फलटण तालुक्यातील मलठण येथे वादळी पावसाने मोठे नुकसान, अनेक घरांची व पिकांची पडझड. इयत्ता दहावीचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने लागणार. भाजपचे कराड उत्तर मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे यांना आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खासदार उदयनराजे भोसले यांनी माननीय मनोजदादा घोरपडे यांना वाढदिवसानिमित्त दिल्या शुभेच्छा. माण तालुक्यातील म्हसवड शहरात श्री संत भीमा भोई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातारा जिल्ह्यात पर्यटन वाढणाऱ्या योजनेबाबत खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्यपाल रमेश बैस यांच्याबरोबर केली सकारात्मक चर्चा. कोयना जलाशयात देशातील पहिल्या सोलर बोटीचा पर्यटकांना घेता येणार लवकरच आनंद. जलपर्यटनाच्या दृष्टीने संपूर्ण इको टुरिझम आराखडा आता चारशे कोटीचा तयार करण्यात आला आहे. एक जून ते पाच जून दरम्यान राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना मिळणार दिलासा.
कराड तालुक्यातील शहापूर येथील माजी सरपंचांनी घेतलेल्या ऊसतोडणी मशीनचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले पूजन. या प्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. कराड तालुक्यातील वराडे येथील चरेगाव वराडे ते सासवडे जोडणाऱ्या लक्ष्मी मंदिर रोडवर ग्रामपंचायतीच्या वतीने पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जेसीबीच्या साहाय्याने या रस्त्यावर वाढलेली झाडे झुडपे काढण्यात आली. कराड तालुक्यातील बेलवडी हवेली महामार्गावर दोन ट्रकची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एक जण गंभीर जखमी. हा अपघात रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. अपघातानंतर ट्रकच्या केबिनमध्ये ट्रक चालक अडकल्याने स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य राबवले. पावसाळा सुरू होणार असल्याने कराड शहरात स्वच्छता मोहिमेला आली गती. गटारे तुंबू नये यासाठी पालिकेचे प्रयत्न सुरू. पाटण तालुक्यातील चाफळ विभागाला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. वादळी वाऱ्यामुळे झाडाखाली आंब्याचा पडला सडा. खंडाळा तालुक्याच्या पश्चिम भागात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळून विद्युत वाहिन्या तुटल्याने व विद्युत पूल कोसळण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर आता अठ्ठेचाळीस तासानंतर विद्युत पुरवठा झाला सुरळीत. पावसात बंद पडलेल्या चौदा वीज वाहिन्या करण्यात आल्या दुरुस्त. रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय उंब्रज येथील इयत्ता दहावीच्या एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव बॅचचे विद्यार्थी आले एकत्र. तब्बल एकोणतीस वर्षानंतर माजी विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न झाला. खटाव तालुक्यातील कलेढोण येथील एस के ॲग्रो फूडटेक कंपनीस अचानक भीषण आग लागली. या आगीत कंपनीचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. खटाव तालुक्यात चोरट्यांचा सुळसुळाट झाल्याने वडूज शहरावर आता राहणार सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर. लवकरच वडूज शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार. पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथे लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक परिसरात उभारण्यात येत असलेल्या नाट्यगृहाच्या बांधकामाची पाहणी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली. पाटण तालुक्यातील पाथवडे येथील ग्रामस्थांनी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला जाहीर प्रवेश.
सातारा जिल्ह्यात बोगस खते बियाणे विक्री रोखण्यासाठी जिल्हा कृषी विभागाकडून भरारी पथकाची स्थापना. खंडाळा तालुक्यातील लोणंद पोलीस स्टेशनला best detection of the month, best recovery of the stolen property तसेच best police station in N B W हे तीन पुरस्कार जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते देण्यात आले. सातारा शहरातील शनिवार पेठेतील छत्रपती राजमाता जिजाऊ क्रीडा संकुलातील कबुतराची डाबल हटवण्याच्या मागणीसाठी माजी नगरसेवक स्मिता घोडके यांचे पालिकेत धरणे आंदोलन. डाबळीसह परिसरातील अतिक्रमण हटवा, माजी उपनगराध्यक्ष जयवंत भोसले यांची मागणी. जावली तालुक्यातील शेतात राबणाऱ्या महिलेची उल्लेखनीय कामगिरी, लेकीसोबत बारावीत मिळवले यश. महाबळेश्वर तालुक्यातील आढळमधील जळीतग्रस्त कुटुंबाला वाई तालुक्याचे आमदार मकरंद पाटील यांनी दिली पन्नास हजाराची मदत व अजून नुकसान भरपाई मिळवून देण्याचे दिले आश्वासन. माधवीराजे शिंदे यांच्या अस्थिकलशाचे सातारा जिल्ह्यातील कनेरखेड गावामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतले दर्शन. सातारा शहरातील सिव्हिल हॉस्पिटलच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्याने दुचाकी नेली चोरून. दुचाकी चोरी प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. सातारा तालुक्यातील कारंडवाडी येथे एका वृद्ध व्यक्तीस पोलीस असल्याची बतावणी करून दोन जणांनी एक लाख वीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन हातोहात लांबवली. सातारा तालुक्यातील पाटखळ येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर सातारा तालुका पोलिसांचा छापा, जुगाराचे साहित्य व मुद्देमाल केला जप्त. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळातर्फे मार्चमध्ये घेतल्या गेलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक सत्तावीस मे दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार. सातारा जिल्हा परिषद मैदानाची दुरवस्था. मैदानावर उभारण्यात आलेल्या स्टॉलमुळे मैदानात कचऱ्याचे साम्राज्य. पावसाळा जवळ आल्यामुळे सातारा शहरातील धोकादायक इमारतीधारकांना सातारा नगरपालिकेकडून नोटीस.
सातारा महाबळेश्वर राज्यमार्गावर अनेक होर्डिंग अनधिकृत. या होर्डिंगची शासन दरबारी नोंदच नसल्याने या धोकादायक होर्डिंगमुळे नागरिकांना या रस्त्यावरून मुठीत जीव घेऊन प्रवास करावा लागत आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव येथील शहाजीराजे महाविद्यालयाचे माजी प्राचार्य जनार्दन कृष्णाजी मुळे, वय शहाऐंशी वर्ष, यांचे सातारा येथील खाजगी रुग्णालयात अल्पशा आजाराने निधन. शेती मोजणीच्या ऑनलाईन कटकटीला शेतकरी वैतागले. सातारा शहर व परिसरात गेल्या चार ते पाच दिवसापासून वीज पुरवठा सातत्याने खंडित होत असून विजेच्या या लपंडावामुळे सातारकर वैतागले. विजेच्या लपंडावामुळे पाणी पुरवठ्यावरही परिणाम. सातारा शहरातील शुक्रवार पेठ येथील बदामी विहिरीच्या जवळ असणाऱ्या विहिरीला वड आणि पिंपळ वृक्षाचा विळखा. प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. परिसरातील नागरिक विहीर स्वच्छतेच्या प्रतीक्षेत. महाराष्ट्र राज्य दूध महासंघ महानंदाचे माजी उपाध्यक्ष व विद्यमान संचालक डी के पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी मोफत मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सातारा जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानाची भरपाईची मागणी जोर धरू लागली आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसामुळे घरावरचे पत्रे उडून जाणे, जनावरांच्या गोठ्याची मोडतोड, पिकाची नासाडी होणे असे जिल्ह्यात विविध प्रकारे नुकसान झाले आहे. सातारा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठीची मतमोजणी चार जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सातारा कोडोली येथील जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांच्या गोदामात होणार. प्रत्येक विधानसभानिहाय वीस टेबलावर ही मोजणीसाठी पाचशे चौऱ्याऐंशी अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हुल्लडबाज तरुणांची विकृती. परीक्षेतील उत्तीर्ण मुलीचे फलकावरील फोटोच अज्ञाताने नेले फाडून. ही घटना कराड मलकापूरच्या आगाशिवनगर परिसरात घडली.
सातारा तालुक्यातील सांडवली येथील दुग्ध व्यावसायिक शेतकरी सीताराम जानकर यांची पाच जनावरे वादळी पावसात वीज पडल्याने मृत्युमुखी पडली. यात शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या घटनेची माहिती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना मिळताच त्यांनी शेतकऱ्याला एक लाखाची आर्थिक मदत मिळवून दिली. सातारकरांना दिलासा, वळवाच्या पावसाने तापमान खालावले, उन्हाची तीव्रता झाली कमी. जिल्ह्यात मान्सूनची लागली चाहूल. सातारा जिल्ह्यातील वाई शहरामध्ये डीजेच्या कर्कश आवाजामुळे एका तरुणाचा पुणे येथे उपचारादरम्यान मृत्यू. सातारा जिल्ह्यातील पशुधन असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि इयर टॅगिंग असल्याशिवाय एक जून दोन हजार चोवीस नंतर कोणतीही जनावरांची राज्यात खरेदी विक्री शेतकऱ्यांना करता येणार नाही. टॅगिंग करण्याची शेवटची मुदत एकतीस मे दोन हजार चोवीस. दुहेरी हत्याकांडाने सातारा जिल्हा हादरला. फलटण तालुक्यातील निंभोरेत खळबळजनक घटना. बहीण आणि भावाचा खून. निंभोरे गावात तणावपूर्ण वातावरण. खुनामागचे कारण अस्पष्ट. सातारा जिल्ह्यातील खंबाटकी घाटात शिवशाही बस बंद पडल्याने वाहतूक दोन तास खोळंबली.